स्थानिक आमदार अतुल बेनके अ, पुन्हा राष्ट्रवादी शरद पवार गटातील अशी सुद्धा चर्चा आहे. यात काय तथ्य आहे?
असं मी ऐकलेलं आहे.
म्हणजे येणार आहेत?
मला भेटलेलं नाही, त्यामुळे माझा काही संपर्क नाही.
जर येणार असतील तर पक्षात घेतलं जाणार का पुन्हा?
अशा जर तरच्या प्रश्नाला छत्रपतींच्या किल्ल्याच्या या पहिल्या पायरीवर उभं राहून उत्तर देणं हे मला योग्य वाटत नाही.
नाही, गेल्या वेळेला पवार साहेबांचं त्यांनी इथून स्वागत केलं होतं. ते म्हणले मी इथला आमदार असल्यामुळे केलं. तुमचं स्वागत केलं त्यांनी अतुल बेनकेंनी?
अजून तरी नाही. तुम्ही तुमच्या डोळ्या देखत जे काय होईल ते आहे. आमचं हे आहे, मी काही कोणाला खाजगीत भेटत नाही आहे या दौऱ्यात, त्यामुळे अजून तरी नाही आहे. आणि मला वाटतं की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांचा हा मेळावा बोलवलेला आहे. आमचे मित्रपक्षही काही प्रमाणात त्यात सहभागी झाले तर त्यांचं स्वागत आहे, पण जे आमच्याबरोबर नाही आहेत ते यात येतील अशी अपेक्षाही आमची नाही.